आणि 3000 रुपये हा भाव कांद्याला मिळालाच पाहिजे. हा प्रश्न कांद्याचा आहे, तसा शेतकऱ्याचा इतर प्रश्नाचा सुद्धा आहे की छळवणूक का चाललेली आहे. डबल उत्पन्न करून देणार होते तुम्ही, आणि तुम्ही निम्म उत्पन्न केलं शेतकऱ्याचं, त्याला आत्महत्या करायला भाग पाडतायत. अशा प्रकारचं जे वातावरण केंद्र सरकारमधून आणि राज्य सरकारमधून होतंय त्याचा निषेध करण्याकरता हे सगळे आम्ही याला चौकशी पहिली तर चौकशी करा, निश्चित करा हे कोण आहेत.
नाफेडच्या अधिकाऱ्यांच्या शिवाय असं होऊ
अरे तुम्ही अवसायनात गेलेल्या कसं काय पद्धतीने परवानगी देता, चांगल्या संस्थाला न देता, कोट्यावधी रुपयाच्या टर्नओव्हर ते होतात.
हो.
त्या संस्था कोणाच्या ताब्यात आहेत, कोणते परराज्यातले लोक आलेत आणि त्या संस्था ताब्यात आता घेतायत आणि त्या पद्धतीने कसा भ्रष्टाचार चाललेला आहे. आणि गुजरातचे कोण अध्यक्ष, हे सगळे सूत्र हलवले कुठून जातात, पैसा पळवला कुठं जातोय शेतकऱ्याचा, हे सगळ्याचा अभ्यास झाला पाहिजे आणि त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे.
निबंधकांनी या सगळे अहवाल दिलेले आहेत मोठा या नाफेड आणि NCCFच्या.
दोन अहवाल केलेले आहेत. एकदा तर पूर्णपणे NCCF चे अध्यक्ष इथं गुजरातचे आले होते, त्यांनी मान्य केलं घोटाळा आहे, चौकशी झाली, अहवाल गेला, उत्तर काही नाही. आता उपनिबंधकांनी चौकशी केली, तफावत दिसते, पण हे सगळं पाठीशी घालण्याचा आणि काही धनदांडग्यांना ताकद देण्याचा, या लोकांच्या शेतकऱ्यांची पिळवणूक करणाऱ्यांना ताकद देण्याचं काम हे चाललेलं आम्हाला दिसतं आहे.
आपण जे संस्था आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल.